आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणात रोजगार आपल्या दारी कार्यक्रमाच्या माध्यमातून नोकरीच्या हजारो संधी. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने रोजगार मेळाव्याचे आयोजन. कल्याणात येत्या शुक्रवारी 26 जानेवारी 2024 रोजी रोजगार आपल्या दारी या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने हा मेळावा होत असून त्यामध्ये विविध क्षेत्रातील तब्बल 4000 संधी उपलब्ध होणार आहेत, ज्यामध्ये खाजगी क्षेत्रासोबतच शासकीय विभागातीलही निवडक पदांसाठी इंटरव्ह्यू घेतले जाणार आहेत. एकीकडे राज्य सरकारच्या शासन आपल्या दारी उपक्रमाला राज्यभरात जबरदस्त प्रतिसाद मिळत असताना आता कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी त्याच धर्तीवर रोजगाराच्या शोधात असणाऱ्यांसाठी या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलंय, ज्यामध्ये नवी मुंबई, सेंट्रल, वेस्टर्न हार्बर आणि ठाणे कल्याण भागातील 30हून अधिक नामांकित खाजगी कंपन्यांचा सहभाग आहे. तर शासकीय विभागातील काही निवडक पदेही या मेळाव्याच्या माध्यमातून भरली जाणार असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. चांगल्या नोकरीच्या शोधात असणाऱ्या इच्छुक उमेदवारांसाठी banking, hospitality, e commerce, hotelling, overseas आदी 26 प्रमुख क्षेत्रातील 4000 रिक्त पदे यावेळी भरण्यात येणार आहेत. त्यामुळे कल्याणमधील अधिकाधिक इच्छुकांनी कल्याण पश्चिमेचा वायले नगर येथील साई हॉलमध्ये सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत होणाऱ्या या मेळाव्याचा लाभ घेण्याचं आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलं आहे.
आपण नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी, तरुणांसाठी विविध शासकीय व खाजगी क्षेत्रातील जवळजवळ 4000पेक्षा जास्त रिक्त पदं असलेल्या कंपन्या बोलावून एक मोठा रोजगार मेळावा आयोजित करत आहोत. रोजगार आपल्या दारी या संकल्पनेतून हा मेळावा आपण साजरा करत आहोत. शासकीय क्षेत्रातील computer operator, clerk, shorthand steno, civil engineer, hospital nurse, staff, wardboy, peon, driver, lab assistant, X-ray technician अशा पदांच्यासाठी ही भरती आहे. तसेच जवळजवळ 25 खाजगी कंपन्या अशा मिळून 4000 नोकऱ्या उपलब्ध आहेत. मी कल्याणमधील सर्व तरुणांना जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना आवाहन करेन की आपण शुक्रवार दिनांक 26 जानेवारी रोजी साई हॉल, वायलेनगर येथे हा रोजगार आपल्या दारी हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपण तिथे येऊन आपलं नशीब आजमावून आपल्या ज्या खाजगी कंपन्या आहेत आणि शासकीय क्षेत्रातील नोकऱ्या आहेत त्या ठिकाणी येऊन आपण आपलं बायोडाटा सादर करून योग्य ती नोकरी आपल्या पदरात पाडून घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.